City News, वसा जनसेवेचा.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी व ढोर कोळी अनुसूचित जमातींचा महामोर्चा 10 डिसेंबर 2025 रोजी विधान भवन हिवाळी अधिवेशन येथे आयोजित करण्यात आला होता. सदरहू आमच्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे आम्ही सर्व आदिवासी कोळी जमात बांधव हे 11 डिसेंबर 2025 पासून उपोषणास यशवंत स्टेडियम येथे बसलेले आहेत. सदरहू आमच्या शिष्टमंडळाची चर्चा करण्यासाठी प्रशासन तथा लोकप्रतिनिधी यांच्याकडे वेळ नसल्यामुळे तथा पोलीस बळाचा वापर करून उपोषण उठवल्यामुळे आम्ही या सर्व प्रशासनाचा व लोकप्रतिनिधीचा निषेध व्यक्त करीत आहोत. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा प्रशासनाला दिला.
10 डिसेंबरला हा मोर्चा भव्य दिव्य स्वरूपामध्ये तिथं आयोजित केल्यानंतर प्रशासनाने मात्र याच्याकडे पाठ फिरवली. पण वस्तुस्थिती अशी आहे की तरीही प्रशासनाच्या विरोधात एल्गार मोर्चाच्या आयोजनाच्या नंतर अन्नत्याग आंदोलनास या कार्यक्रमाची सुरुवात पुनश्च करण्यात आली आणि येत्या हिवाळी अधिवेशनाच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये यशवंत स्टेडियम येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी या जमातीनं तिथे अन्नत्याग आमरण उपोषणाचा एल्गार पुकारला आणि या उपोषणाची सांगता हिवाळी अधिवेशन संपता संपता प्रशासनाने त्यांच्या पोलीस खाक्याचा प्रशासनाच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर खाकीचा त्यांनी बळाचा वापर करून त्यांनी आदिवासी कोळी महादेव जमातीच्या व इतर जमातीच्या सर्व जमात बांधवांना इथून बळाचा वापर करून उचलून काढले आणि हा आंदोलन आणि अन्नत्याग उपोषण यांनी मोडीस काढले. त्या संदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशासनाचा व लोकप्रतिनिधीच्या निषेधार्थ एक निषेध मोर्चा म्हणून सर्व कलेक्टर, जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांना निषेधासंबंधी इथे निवेदन देण्यात आलं, जेणेकरून हा अहवाल.
City news.
आता घर संसारात लागणाऱ्या वस्तू मिळणार आहेत फक्त 30 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत.
हो मंडळी, बरोबरच ऐकलं तुम्ही. आपल्या बुलढाण्यातील गर्दे वाचनालयाजवळच्या रेणुका मंगल कार्यालयामध्ये लागलाय एक भन्नाट प्रदर्शन, जिथे तुम्हाला मिळणार आहे खास महिलांसाठी कांदा बारीक करणारा पुश चॉपर, नारळ खवण्यासाठी नारळ खवणी, कणसाचे दाणे काढण्यासाठी corn peeler, dolphin lighter, finger chips maker, kitchen साफ करण्यासाठी मॅजिक स्पंज, टॉवेल व जाळ्या, सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेलं वजन कमी करण्यासाठी ट्विस्टर, पूर्ण बॉडी मसाजसाठी 3D आणि 4D massager, तसंच चाकूला धार लावण्यासाठी knife sharpener, window brush, mini gas tandoor, carpet brush, garlic cutter, burner brush आणि भरपूर काही. एवढंच नाही तर घरामध्ये लागणाऱ्या असंख्य गोष्टी मिळणार आहेत एकाच छताखाली. अट मात्र एकच की प्रदर्शन फक्त 22 डिसेंबर पर्यंत आहे. मग आजच व्हिजिट करा आणि आपल्याला घरगुती कामात लागणाऱ्या वस्तू बजेट फ्रेंडली प्राइसमध्ये घेऊन जा. लोकेशन लक्षात असू द्या बरं, गर्दे वाचनालय जवळचं रेणुका मंगल कार्यालय, बुलढाणा.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.